Hey guys, welcome back once again to another video. सगळ्यात अगोदर जे आहे पवित्र पोर्टल नेमकं कधी सुरू होणार त्या संदर्भात महत्त्वाची माहिती होती आणि विद्यार्थ्यांची मागणी होती किंवा विद्यार्थ्यांच्या कमेंट्स होत्या की पवित्र पोर्टल लवकरात लवकर सुरू होईल किंवा कधीपर्यंत सुरू होईल, नेमकं एका महिन्यामध्ये किंवा ऑक्टोबरमध्ये किंवा नोव्हेंबरमध्ये. तर या संदर्भात या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे, कारण की ज्या ज्या अभ्यागधारकांनी tait exam 2025 दिलेली आहे, ज्या ज्या अभ्यागधारकांनी tait 2025 दिलेली आहे त्या सर्व अभ्यागधारकांना लवकरात लवकर अपेक्षा आहे की पवित्र पोर्टलचं कामकाज लवकरात लवकर सुरू व्हावं. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर पहिली गोष्ट करूया की बघा, मागचा जो 2022चा जो राऊंड आहे, 2022चा जो एक राऊंड आहे त्याच्या संदर्भातचा जो हे आहे त्याच्या संदर्भात ज्या गोष्टी आहेत त्या होतील, पण त्याला थोडं वेळ, काही विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं रिक्त अपात्र गैरहजरच्या जागा आहेत किंवा जो राऊंड आहे 2022चा उरलेला तो राऊंड होणार किंवा नाही होणार. तर तो राऊंड जो आहे तो होणार आहे, फक्त नेमका कधी होणार त्या संदर्भात सांगता येणार नाही. आता पवित्र पोर्टलचं जे कामकाज आहे ते बघा, 2022ची भरती प्रक्रियेसंदर्भात जी काही प्रोसेस आहे पूर्ण प्रोसेस, ती पूर्ण प्रोसेस झाल्यानंतर नंतर तर 2025ची जी भरती प्रक्रिया आहे tait exam 2025, त्याच्यानंतर होणारी जी भरती प्रक्रिया आहे ती सुरू होणार आहे. म्हणजे पवित्र पोर्टल जर कामकाज बघितलं आपण तर आता समजा हा महिना आहे सप्टेंबर, पुढचा महिना जो आहे तो आहे ऑक्टोबर, म्हणजे 2-3 दिवसामध्ये हा महिना संपेल. ऑक्टोबरमध्ये जे आहे ऑक्टोबर महिन्याच्या 15-20 तारखेच्या समोर आपल्याला जे आहे व्यवस्थित आणि खरीखुरी माहिती मिळेल की पवित्र पोर्टल संदर्भात नेमकी update काय आहे, कारण की पवित्र पोर्टल तेव्हा ॲक्टिव्ह होण्याची पॉसिबिलिटी आहे. त्याच्यामागचं कारण सांगतो. तुम्ही जिल्हा परिषद सातारा जे पत्र निर्गमित करण्यात आलं होतं त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल, तुम्ही बघितलं नसेल तर तुम्हाला सांगतो, त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की ऑक्टोबर महिन्याच्या मध्यभागी किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये आम्ही पवित्र पोर्टल किंवा शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू करणार आहोत आणि पवित्र पोर्टलचं कामकाजसुद्धा सुरू होणार आहे त्या संदर्भातच. तर ऑक्टोबर महिन्याच्या 15-20 तारखेपर्यंत किंवा हार्डली हार्ड ऑक्टोबर महिन्याच्या शेवटी शेवटी पवित्र पोर्टल जे आहे ॲक्टिवेट होईल किंवा सुरू होईल. आणि पवित्र पोर्टल सुरू झाल्यानंतर जे काही अभ्यागधारक ज्यांनी 2025ची tait परीक्षा दिलेली आहे त्यांच्यासाठी नोंदणी प्रक्रिया किंवा त्यांच्यासाठी रजिस्ट्रेशनची जी प्रक्रिया आहे ती सुरू होईल. त्याच्यामुळं ज्या उमेदवारांचा प्रश्न होता की पवित्र पोर्टल नेमकं कधी सुरू होईल, तर पवित्र पोर्टल ऑक्टोबर महिना म्हणजे येणाऱ्या महिन्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये 20 ते 30 तारखेच्या दरम्यान पवित्र पोर्टलचं कामकाज सुरू झालेलं तुम्हाला दिसेल. तर ही होती सगळ्यात महत्त्वाची आणि महत्त्वाची update आणि आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आनंदाची बातमी की येणाऱ्या 15-20 दिवसानंतर जे आहे पवित्र पोर्टलचं कामकाज सुरू होणार आहे. I hope हा जो व्हिडिओ आहे किंवा ही जी माहिती आहे तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. Take care, bye bye.